मळ्यात मळ्यात. आता पाच सहा जणी, एक दोन तीन चार पाच सहा. चला बाजूला निघा सहा जणी. काय मस्त पळतात. दीड मिनिट राहिलेलं आहे. हळूच ज्याची पाण्याची बॉटल भरल ते विजेता होईल. अरे वा वा, टाळ्या. तिथं पण सहा जणीचे एक एक बॉल गेलेले इथं. अरे थोडक्यातून चुकलेला आहे बॉल. हा फेका दुसरा. अरे अरे जाऊ द्या, जोरदार टाळ्या. प्रयत्न केलेला आहे त्यांनी. हा.
केळीचं पान चुरू चुरू कापतं, केळीचं पान चुरू चुरू कापतं, सासूबाई तुमचं कार्ट पाहावंसं वाटतं.
इथून तिथून पेरलाय लसूण, नवनाथ महाराज गेले रुसून, तर आणलंय लुना बसून.
फुले आतेर की बाटली पत्थर से फोड़ दूं, वैजनाथ गिरे.
सकाळ असं करा पाठीमागे. नवऱ्याचं नाव घ्यायचंय तुमच्या. आणि चला चला लवकर.
हरी हरी मेहंदी लगाई दोनों हाथ, ज्ञानेश्वर पटेल का नाम घेती हूँ पुष्पा के साथ.
पुष्पा के साथ, पुष्पा पिक्चर. हा का तुम्ही पुष्पा आहेत? अरे त्याच पुष्पा आहेत आपण.
साडे झाले सनुक झालं, नंतर वाजली टाळी. भास्करराव पाटलाचं नाव घेते, आसवणी ताईवर आली पाळी.
ओय गो. अ? अ, मी पण घेणार आहे, पण अगोदर तुमचे हो द्या. हं? चला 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 लवकर. विद्याताई घ्या. बघा यांना बी येत नाही. भैया कसं व्हायले? हं? चला चला लवकर. काय सोयाबीन काय म्हणताय? पाय दुखायलेत. नाव नवऱ्याचं घ्यायचं म्हणलं की पाय दुखायलेत. गेमला पळाली बाई. पाठीमागच्या नाव घ्यायला काय हरकत आहे?
पप्पा, बाईला घ्यायचं, बाईला बाईला घ्यायचं ना.
बरं खाली बसून घ्या.
केळीचं पान चुरू चुरू कापतं, केळीचं पान चुरू चुरू कापतं, सासूबाई तुमचं कार्ट पाहावंसं वाटतं.
हिची सासूबाई कोण आहे रे? सासूबाईने तर डोक्याला हात मारून घेतला आता. एक नंबर हिचाच येते काय की वाटायला मला. का कोणी घेते हिच्यापेक्षा छान उखाणा? थोडी कॉमेडी होती आणि छान घेतला खरंच. टाळ्या वाजवा हिच्यासाठी एकदा.
याची काय म्हणते बायको याची.
वाईट तोडू नका, अलीकडे या जरा. नवऱ्याने मारू नये, घरी गेल्या. आले नाहीत का?
बरे नाही आले.
जाऊ दे, पहिला नंबर आला, काय म्हणणार नाही.
एक मिनिट उठा ना ते वायर.
संशयरूपी गड चढायला मोठा कठीण, ज्ञानेश्वर पाटलासोबत यशाचं शिखर गाठीन.
Silken sari golden pin, Satisrao is my dear king.
गुलाब का फूल कभी नहीं सूखता, संतोष जी गए खेत में तो दिल नहीं लगता. खरंच का? तुम्ही सोबतच असतात की.
इथून तिथून पेरलाय लसूण, नवनाथ महाराज गेले रुसून, तर आणलंय लुणाव बसून.
चलती गाड़ी निकालता है दूर, नारायण राव के हाथ में गुलाब का फूल.
अजून कोणी लसूण पेरू शकताय का इथून तिथून? कॉमेडी घ्या, हसल्या पाहिजे. शेतात काम केलेला थकवा निघून गेला पाहिजे. एरवी तर नाव तुम्ही रोज घेता, पण थोडासा ठसकेदार घेतला म्हणजे चांगलं वाटतंय. जसं की गुलाबी साडीवालीने घेतलं आणि पिवळ्या साडीवालीने, आणि त्यांनी बी छान घेतलं होतं बरं. आता नेक्स्ट कोणी नाव घेणार आहे का?
बघू दे, एकदा मी घेते मॅडम.
एकदा डबलून बरं घ्या आता, पण हसू द्या, हसवा आम्हाला, तुम्हीच हसू नका, घ्या.
डबलून डबलून. फुले आतेर की बाटली पत्थर से फोड़ दी वैजनाथ गिरी. लगारी मेहंदी सूख जाने का बाद, वैजनाथ गिरी तुम्हारी याद आए तो दूर जाने का बाद.
जाऊ दे, त्यांना विसरायला आता, पण छान घेतलं.
पाणी.
आणि तुम्हाला आता उखाणे संपले का? घेणार नाही का कोणी?
समर्थ मान.
घेणार घेणार. ए उखाणा मात्र माहितीये का? कॉमेडी असला पाहिजे हा. ज्यांनाही घ्यायचा त्यांनी. अरे नाही, जेंट्स अलाउड नाहीत. त्यांची इच्छा आहे, तुमचा शेवटी उखाणा घेतला ती. आता लेडीज फर्स्ट. चला, गुलाबी साडी अजून आलेली आहे.
हजाराची साडी, पाचशेचा पदर, किरणरावची किरणराव तुमची किती नजर असली तर माझा खांद्यावर पदर.
अगं बाई, राहू दे बाई, खांद्यावरच राहू दे, काय म्हणणार नाही ते बिचारा. लास्ट आलेली पिवळी साडी, चला उठा, नाव सांगा तुमचं. तुम्ही नाही, पिवळी साडी, कारण की यांचा लसणाचा उखाणा आवडला होता ना तुम्हाला, परत एकदा उखाणा घ्या तोच.
इथून तिथून पेरला लसूण, नवनाथ महाराज गेले रुसून, तर आणलं लुणाव बसून.
लुणावर आणले बरं बसून. आणि तुमचं नाव सांगा.
सरस्वती नवनाथ गिरी.
सरस्वती नवनाथ गिरी. हा, थर्ड नंबर. आणि तुम्हाला वाटतंय ना आता दुसरा नंबर कोणाचा असेल? दुसरा हिंदी उखाणा घेतला होता आणि वयस्कर होत्या त्या, त्या बघा त्यांना लगेच कळालं मीच घेतला होता ते. चला या लवकर, जोरदार टाळ्या यांच्यासाठी. परत तोच उखाणा घ्या.
हमको अमराई कोयल नहीं पुकार, सोनाजी पाटील नहीं दिखा तो मजा आया बुखार.
तुमको बुखार आया, सोनाजी पाटील नाही दिखा तो. आणि फर्स्ट आलेले आहे, तुमचं नाव सांगा ताई. आणि फर्स्ट वाल्या उठून परत एकदा नाव घ्या आणि आता दिसू द्या सर्वांना. चला, बापरे, सासूबाई उठ म्हणाले तिकून, सर्वांना माहित आहे तूच आहेस आता.
केळीचं पान चुरू चुरू कापतं, केळीचं पान चुरू चुरू कापतं, सासूबाई तुमचं कार्ट पाहावंच वाटतं.
सासूबाईच्या कार्ट्यामुळे हिचा नंबर आलेला आहे. जोर टाळ्या टाळ्या होत्या तिच्या, कारण की हिंमत केली आणि अगोदरच सांगितलं होतं कॉमेडी उखाणा घ्या म्हणून. तुझं नाव? ललिता काष्टे. बाय. आता हसण्याचा कार्यक्रम होता आपला आणि छान कार्यक्रम झालेला आहे. नाव घ्यायचं? घेऊ का हो? आता एवढा आग्रह करतात, नाव घ्यायचं खरं? कसं आईन्याचं कसं बी नाही तुम्हाला, कसं बी मी पण कसं कसं चांगलं आण ना आईना मग कुठे दिसा ना इथं मला आईना.
हम्म? बघा, जाऊ द्या आता. सर्वांना नाव माहित आहे. माझं नाव माझं नाव अस्मिता आहे. तुम्ही काय म्हणलात? नाव घे. सरांचं नाव घ्यायचं होय. तुम्ही तर नको म्हणू लागले ना. उखाणे भरपूर येते. तो कसा घ्यायचा? कॉमेडी म्हणल्यावर इथं कोणी थांबणार नाही. हा, नको, तसं नको, कॉमेडी नसते. मी काय गेम मध्ये नाही. हा, घेऊच. आणि साधा सोपा, मला एकच उखाणा येतोय, तोच घेणार. देवीच्या फोटोला नमस्कार करते वाकून आणि शिवदासरावांचं नाव शिवदासरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून. तुम्ही गेल्या वर्षी पण आम- आमच्या जोडीला इथं बोलवलं आणि यावर्षी पण बोलवलं, त्याबद्दल तुमच्या सर्व गावकऱ्यांचे, विद्याताईचे, विद्याताईच्या मिस्टरचे, सर्वांचे मनापासून धन्यवाद.
आपली माणसं आपली माती, तसंच हे छोटंसं गाव आणि ह्या गावामध्ये सेलूपासून पाच ते सहा किलोमीटरवर रोहिणा काजळे हे गाव आणि ह्या गावामध्ये गेल्या वर्षीही नवरात्रामध्ये आम्ही गेलेलो आणि त्याचप्रमाणे याही वर्षी त्यांनी आम्हाला बोलवलं. आणि मोठ्या मोठ्या प्रोग्रामला तर कोणी पण जातं, पण गावातल्या माणसांचे, महिलांचे गेम आणि शेतामध्ये दिवसभर काम करून त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्याचा जो आनंद आमच्या जोडींना भेटला तो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
चला, लाईन मध्ये उभा टाका व्यवस्थित.
अंधार यायला नाही, तू यायला चांगला. हम्म.
चला, पलीकडे सारखा थोडा जागा द्या सर्वांना. कोणाला यायची इच्छा असेल तर येऊ शकता अजून. चला, किती पाय दुखले तरी इथं पाय मोकळे होते आता उड्या मारल्याच्या नंतर. आणि या जेवढ्या महिला उभ्या राहिल्या त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या, कारण की जिंकण्याच्या अगोदर त्या आल्या तेच महत्वाचं. आणि आता गेमला सुरुवात करूया.
अरे तू मागे सरक विराट.
इकडे बघा, तळ्यात म्हणलं की समोर उडी मारायची. आ? व्यवस्थित साडी हा, पडू नका कोणी.
साईडला सरक.
तळ्यात म्हणलं की समोर उडी मारायची आणि मळ्यात म्हणलं की पाठीमागे जिथं आहे तिथेच उभा टाकायचं.
साईडला सरक.
ओके, मळ्यात म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी आहेत आणि जे समोर येणार ते तळ्यात. ओके, तळ्यात जे शेवटी राहील ते आउट होईल आता. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
उड्या खाय.
चला पुढे तळ्यात आलेल्या तेवढ्या बाजूला व्हा चार जणी. आपल्या आपल्या इच्छेने बाजूला व्हा, असं काय नाही. चला काळी साडी.
मॅडम मॅडम एकदा एकदा सर्वांना लक्षात आलं नव्हतं तर एकदा परत एकदा सुरुवातीपासून.
बरं या या, चला साहेब म्हणते तर एक चान्स अजून. नाही नाही दिसतंय, आमची नजर तशी तीक्ष्ण आहे. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
पाऊल टाकायला.
आता पाच सहा जणी, एक दोन तीन चार पाच सहा. चला बाजूला निघा सहा जणी.
ताई, त्यांना नाव विचारा ना.
नाही आउट झालेले कशाला नाव लिहायचे? नाही नंतर घेऊ ना.
नाही नाही, ते ते पहिल्या ह्याच्यातच जाऊ दे. एवढ्याचे नाव कुठले त्याला?
चला पलीकडे सारखा थोडं. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
बोडगावला दुपारी झाले होते पण ते त्याच्या दाखल वगैरे काही झाले का नाही त्याच्याबाबत मला माहिती नाही, कारण की मी दुपारनंतर गेलो नाही.
हा दोघी जणी चला निघा बाजूला. गुलाबी साडी.
हा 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 हा
मळ्यात, मळ्यात. वहिनी चुकल्या. हा तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ए, गुलाबी साडी कशा व्हायला? तळ्यात, तळ्यात. हा चला दोघी जणी, तिघी. चला चला गुलाबी साडी पुन्हा आउट. चला अलीकडे या. चला तुम्ही गेलात ताई आउट. हा झालात की आउट? मी बघितलं ना. अहो झाला तो. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. उडी मारायची हा आता.
हम्म.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हा दो. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 तळ्यात. अहो राहा ना थोडस, काय व्हायलंय? चला मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. फास्ट.
हा.
तळ्यात.
उड्या खा.
हा गेल्या. तिसऱ्यांचा नंबर लिहून घ्या नाव त्यांचं.
हम्म. त्यांचं.
तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात.
उड्या खायला.
उड्या मारा, तसं करू नका आता दोघी जणी एक एक पाय टाकायचं नाही. मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. उशीर करायचा नाही हा. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. हा आउट.
फर्स्ट.
आणि फर्स्ट आलेले आहेत. नाव काय तुमचं ताई?
मोठ्याने सांगा. राधिका. राधिका आडनाव राधिका कास्टेसाठी जोरदार टाळ्या.
कष्टे.
आणि सेकंड नंबर तुमचा प्रियंका कास्टे, दोघी पण कास्टे. आणि तुमचा तिसरा नंबर मुंजा कचरे, शालन मुंजा कचरे. अरे थोडक्यातून चुकलेला आहे बॉल. हा फेका दुसरा. अरे अरे जाऊ द्या, जोरदार टाळ्या, प्रयत्न केलेला आहे त्यांनी. हा. गेला. यस, टाळ्या. काय नेम आहे बापरे. दुसरा नाही गेला. हा, एक तरी गेला, टाळ्या वाजवा. हा चला, ए चल लवकर लवकर तीन दुसरे बॉल दे जाय. हा ते आणून पर्यंत त्यांना दे. अरे चला टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी पण, खेळल्या त्या, ते महत्वाचं आहे. टाळ्या टाळ्या वाजून त्यांना माहितीये का थोडस हिंमत वाढवा त्यांची, म्हणजे खेळण्यात कसं हे होतं. चला चला, ज्यांना उठायचं त्यांनी उठा फास्ट. ये टाळ्या. अरे थोडक्यात दुसरा गेला. दोन लेडीजचा गेलेला आहे एक एक बॉल. अरे टाळ्या वाजवा तरी पण खेळल्या त्या. रेषेच्या अलीकडं, रेषेच्या पलीकडे अगोदरच आउट व्हायला. हा हळूच फेका. चला लवकर फास्ट. चला ज्यांना खेळायचं त्यांनी उभं राहा. चला विद्याताई तुम्ही पण खेळा. बघा एकदाच कशा उठल्या. चल बाई चल बाई, तू चल ग मी चल ग मध्ये.
नाही, ह्या मागच्या साईडला काकू.
रात्र जायला आपली फास्ट खेळा. चला हा चला फेका. सोयाबीन कापून आलेले आहेत बिचाऱ्या. अरे रे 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 कस
हम्म हा गेला का?
नंबर येण्यापेक्षा आपण काय खेळलो, आनंद घेतला ते महत्वाचं आहे. हा प्रत्येकाचाच नंबर जर आला तर ते खेळण्यात काय अर्थ आहे का? हा?
वाव, टाळ्या. आता चार जणीचे गेलेले आहेत एक एक बॉल.
अय.
टाळ्या वाजवा. एक गेला का? आता पाच महिलांचे एक एक गेलेले आहेत.
निघा ना.
अरे वा वा, टाळ्या. तिथं पण सहा जणीचे एक एक बॉल गेलेले इथं. बकेट कुठं, बॉल कुठं? आता ज्यांचा बॉल सहा जणीच होत्या, बकेट मधून खाली पडलाय ते त्या येऊ नका. ज्यांचा बकेट मध्येच राहिलाय बॉल त्याच राहा, थांबा. नाही नाही, बस झाले आता. हा, बकेट पलीकडे नाही गेलो, तिथंच आहे. आता आता माहित आहे का? आता घाबरू नका. परत तीन बॉल आहेत तुमच्याकडं. थोडा दूर फेका, जाईल तुमचा बॉल हा. अरे चला नेक्स्ट.
हम्म.
या गेम मध्ये पण तीन नंबर निघणार आहेत. व्यवस्थित बॉल जाऊ द्या, एक तरी जाऊ द्या. दोन जणी आउट झालेले आहेत. अरे एक तरी, यस, टाळ्या. येस, दोन विजेत्या. चला पुढं. अरे रे, हळूच टाका, हळूच. फास्ट खेळू नका, हळूच खेळा. चला आता माहितीये का, आपलं आपलं व्यवस्थित साडी वगैरे व्यवस्थित हो ना, पडू नका, हळूच खेळा. गेम आहे आणि गेम मध्ये हार जीत ही होतच असते.
स्टार्ट कर. स्टार्ट म्हणलं की पळायचं. स्टार्ट. हात लावायचे नाही. आता सांगायले दुसरा हात लावायचा नाही आजी. ज्यांनी हात लावाल बॉटलला ते आउट. बॉटलला हात लावायचा नाही. काय मस्त पळतायत. दीड मिनिट राहिलेलं आहे. हळूच. ज्याची पाण्याची बॉटल भरल ते विजेता होईल. आता पाय दुखले म्हणून नका घरी गेल्यावर. छान छान छान, मस्त. चला विद्याताई, पडू नका एकमेकीला, हळूच. छान खेळतात. टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. खरंच स्त्री काही करू शकते म्हणतात ते काही खोटं नाही. एका हाताने तिकून पाणी आणून बॉटल मध्ये भरणं आणि ते पण पडताल बरं. पाणी खाली जास्त सांडतंय तुमचं, पाणी खाली सांडू देऊ नका. टाळ्या वाजवा, टाळ्या जोरदार होऊ द्या.
टायमर.
चला चला, अर्धा मिनिट राहिलेलं आहे फक्त. अठ्ठावीस सेकंद, सत्तावीस. चला फास्ट, लवकर. वीस सेकंद राहिलेले इथं. हात लावू नका, दुसऱ्या ज्यांनी हात लावला ते आउट होतील. पळा पळा फास्ट. दहा सेकंद राहिलेले इथं. आणि जेव्हा टाइम ऑफ म्हणाल तेव्हा टाइम संपला जाईल. आणि टाइम संपलेला आहे. बस बस बस, ठेवून द्या ते, टाकून देते माझी.
हम्म थांबा.
आपल्या आपल्या पाण्याच्या बॉटल पाशी थांबा.
कोणती?
थांबा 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 थांबा
हे धर, हे धर.
थांबा थांबा. गडबड करू नका.
समर्थ मोबाईल धर, मी काढतो.
वही आहे ते वरी पाणी दिसायला कशाला काढायला?
समर्थ, समर्थ मोबाईल धर, मी काढतो.
काढू
मोबाईल धर ना. अरे समर्थ मोबाईल धर,
काढू नका रे. थांबा एक
मोबाईल धर.
काढू नका ना, दिसतंय ना वरून पाणी दिसायला. ज्याचं कमी आहे, ज्याचं वरी आहे तेच दगा ना, ते काढायची गरज नाही. ठेवा तुम्ही खाली, कशाला गडबड करायला. तुम्हाला इथून समोरून दिसतंय ना पाणी. ज्याचं जास्त दिसायल त्याच पाण्याच्या बॉटल समोर घ्यायच्या. विद्याताईची एक, हिची दोन आणि ही एक, तीन. ह्या समोर घ्या आणि त्यामध्ये बघू आता. या समोर तुमच्या, या समोर विद्याताई. आता हे बघा यांचं पाणी. विद्याताईचा एक नंबर. टाळ्या वाजवा विद्याताईसाठी एकदा. आणि दोन नंबर
काय झालं काय?
हा टाय.
दोन नंबर दोन आलेले तर तुम्ही अजून तुम्हाला अर्धा मिनिट देते. किती पाणी भरतात बघूया. हा मग हिला तिसरा नंबर द्या. आ? कसं करायचं? जा नाही जा जा एकदा चला, अर्धा मिनिटच फक्त.
खेळ खेळ दीदी, दीदी खेळा. ह्या बॉटला असं
या दोघींनी बरोबर पाणी टाकलेलं आहे.
वन.
स्टार्ट. हळूच पाणी दमानी टाका. हम्म. चला चला लवकर. पाणी खाली सांडू नका, तुम्ही व्यवस्थित टाका. टाइम संपलेला आहे. यांचा दुसरा आलेला आहे. टाळ्या वाजवा.
खूप छान वाटलं रोहिणा काजळे या गावात जाऊन त्या महिलांचे गेम घेतले आणि नारी शक्तीचा जागर नवरात्रीनिमित्त आणि शेतातून काम करून येऊन या महिलांच्या चेहऱ्यावर एवढा आनंद त्या गेममुळं भेटला. खरंच खूप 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 कौतुक करावं तेवढं त्या महिलांचं कमीच आहे. तुम्ही पाहू शकता थोडंही म्हणजे पाय दुखतात, हात दुखतात असं काही न करता बिनधास्त खेळलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटतो तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून एक गेम राहिलेला आहे यांचा.
सरपंच उखाणा घ्यायचे राहिले आता. कस काय येत नाही? सरपंचाचं नावच घ्या, जाऊ द्या.
कृष्णाच्या फोटोला हार घालते का वाकून, भारतकाराचं नाव घेते तुमचा मान राखून.
नाही नाही, साधा तास. दोघं दोघायचं का?
छान छान,
हा जे.
व्यवस्थित रेडी राहा. एक, दोन, तीन. अरे तीनच गा. वापस. आता लास्ट. एक, दोन, तीन. ए हिला माहिती होतं काय की हिचाच नंबर येणार आहे, लंगडीत घ्या म्हणे. चला योगिताला भेटलेली आहे मानाची पैठणी, जोरदार टाळ्या तिच्यासाठी. आणि ती दोन ढांगेमध्ये इथं आलेली आहे. खरंच छान खेळली लंगडी. गुलाबी साडी पण प्रयत्न केलता पण साडी पायात अडकली.
चला आता मानाची पैठणी अगोदर सर्वात अगोदर त्यांना देऊन टाका. सरपंच या मानाची पैठणी त्यांना देतील. या योगिता. कलर पण खूप छान आहे, जांभळा कलर आहे, रेड काठ नाही, राणी कलरचे काठ आहे इथं. खूप छान आहे पैठणी.
खरंच खूप छान वाटलं. ह्या योगिताला पैठणी मिळाली आणि तिच्या सासूबाईच्या चेहऱ्यावर पण आनंद आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला आणि गावाकडच्या महिला मंडळी कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.